आप देख रहे हैं Tuljapurnama News.
Shri Tuljabhavani मंदिर संस्थानाच्या विकास कामांची जिल्हाधिकारी आणि आमदार राणाजगजितसिंह पाटील यांच्याकडून पाहणी. काम तीव्र गतीने करण्यासाठी दिल्या सूचना. श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान अंतर्गत मंदिर परिसरामध्ये मंदिर संस्थानाच्या स्वनिधीतून पुरातत्व विभागाकडून करायची विविध विकासात्मक कामे सुरू असून श्री तुळजाभवानी मंदिर संस्थानाचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे आणि आमदार राणाजगजितसिंह पाटील यांची याबाबत संबंधित अधिकाऱ्यासोबत बैठक पार पडली. बैठकीमध्ये पुरातत्व विभाग तसेच संबंधित कंत्राटदार कंपनीच्या अधिकाऱ्यांना विकास कामे करताना येणाऱ्या प्रत्यक्षातील अडचणीबाबत सूचना दिल्या. मात्र पूर्ण काम करत असताना कामाचे विविध टप्पे आणि त्यासाठी लागणारी कालमर्यादा निश्चित करून नियोजनबद्ध पद्धतीने काम लवकरात लवकर कसे करता येईल याबाबत चर्चा करण्यात आली. बैठकीनंतर जिल्हाधिकारी आणि आमदार साहेब यांनी विकास कामांची पाहणी केली. यावेळी तुळजापूरचे तहसीलदार अरविंद बोळंगे, पुरातत्व विभागाच्या सहाय्यक संचालक जया वहाणे, वास्तुविशारद तेजस्विनी आफळे, मंदिराचे महंत तुकोजी बुवा व अन्य मंदिर कर्मचारी उपस्थित होते.
दोन असे हे दिसतात ना, हा, दिसतंय. म्हणजे पलीकडचं वेगळं बांधकाम दिसतंय, हे जुनं दिसतंय.
हे खरंच सर्टिफिकेट आहे का? हे खरंच सर्टिफिकेट आहे.